नमस्कार, konkan दृष्टीच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आत्ता जी आपण प्रॉपर्टी बघत आहोत ही तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी येथे आहे. 31 गुंठ्याचा NA PLOT आहे आणि 31 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये नारळ, सुपारी, काजू, आंबा, फणस इत्यादी प्रकारची लागवड देखील आहे आणि एक छोटं कोकणी कौलारू घर देखील आहे. गुहागरपासून एक 13 किलोमीटरच्या अंतरावरती ही प्रॉपर्टी आहे. शृंगारतळी मार्केट आपल्या प्लॉटपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. नारळ, सुपारी, आंबा, काजू, फणस, कोकम इत्यादींची लागवड असलेली ही 31 गुंठ्याची कोकणी वाडी आहे. रोड टच प्रॉपर्टी आहे, Clear title property आहे. पाण्यासाठी 31 गुंठ्याच्या प्रॉपर्टीमध्ये एक मोठाली विहीर देखील आहे. तिला वर्षाचे 12 महिने पाणी असतं. इथल्या जवळच्या ग्रामपंचायतीचं कनेक्शन देखील इथल्या या छोट्याशा कोकणी घरामध्ये घेतलेलं आहे. लाईटचं कनेक्शन घरामध्ये आलेलं आहे. घरासमोर कार पार्किंगसाठी खूप मोठाली जागा देखील आहे. हायवेच्या फ्रंटला दोन मोठे गेट आहेत. एका गेटने तुम्ही चालत प्रॉपर्टीमध्ये येऊ शकता आणि दुसऱ्या गेटने तुम्ही तुमची फोर व्हीलर गाडी प्लॉटमध्ये आणू शकता. लाईट, पाणी आणि रस्ता या तीनही गोष्टींचं कनेक्शन आपल्या प्लॉटला आलेलं आहे. संपूर्ण 31 गुंठे प्लॉटला एक मजबूत असं सिमेंटच्या प्लेटचं कंपाऊंड देखील केलेलं आहे. रोडचा खूप मोठा फ्रंटेज देखील प्लॉटला लाभलेला आहे. वर्ग एकची जागा आहे. संपूर्ण प्लॉट हा टेबल प्लॉट आहे, लाल मातीचा प्लॉट आहे. अजून काही प्लॉट संदर्भात तुम्हाला माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुम्हाला योग्य ती मदत पुरवली जाईल. प्लॉटचं व्हॅल्युएशन जमीन मालकाने संपूर्ण NA प्लॉटचं व्हॅल्युएशन घरासहित जमीन मालकाने 90 लाख रुपये असं केलं आहे आणि ते किंचितसं निगोशिएबलसुद्धा आहे. तुर्तास तुमची रजा घेतो मित्रांनो. पुन्हा भेटूया आपण konkan property dealsच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करून कोकणातल्या नवीन नवीन प्रॉपर्टीजचे अपडेट्स आमच्या चॅनलवरती नेहमीच मिळवत राहा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.